आणि ज्ञानदृष्टी चिंतनाने उघडती. सद्गुरूच्या बोधाने ना काय होती, ज्ञानदृष्टी उघडती. मग आपल्याला ज्ञान होतं. ज्ञान होये अतिमुडा, हे अतिमुडा, मुडाला सुद्धा ज्ञान होतं. अतिमूर्ख त्या दगडा, हे ज्ञान होतं बाय बाप. हे आणि त्या ज्ञानाने काय होतं, खऱ्या अर्थाने सत्य काय असत्य काय ज्ञानाने निवाडा होतो. ज्ञान काय करतं, जसं सूर्य उगवल्यानंतर अंधार राहत नाही, तसं ज्ञानाने अज्ञानाची निवृत्ती होती. बरं का? ज्याला माझं नाही त्याला आपण माझं म्हणून बसलोय, ज्याला माझं नाही त्याला आपण काय म्हणलोय? हा, साधू संत सांगतात देह आपला आहे का,
सागर ये पाच मिनिटं.
देह आपला आहे का? बरे, देह आपला नसून आपला म्हणतोय आपण, तरी एक टाइम व्यवहाराच्या दृष्टीने चालत बरं का. आपला नसून त्याला काय म्हणतोय आपण, आपला म्हणतोय. कारण देह जर आपला म्हणावा तर साधू संत सांगतात देह पंचमहाभूतांचा आहे. कुणाचा आहे? पंचमहाभूत. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश, देह तो पाचाचे झाले. दादा काय मी ओळीवरती दादांचं म्हणजे लय म्हणतात नाही, देह तो पाचाचे झाले म्हणजे पंचमहाभूतापासून देह बनला, देह तो पाचाचे झाले, पण कर्माच्या गुणी गुंतले. देह पंचमहाभूतापासून बनला आणि कर्माच्या गुणी गुंतले. कशा कशाच्या गुणात गुंतला?
कर मग.
कर्माच्या. किती कर्म गडगड म्हणजे गडगडी नाही काय कळून देते का?
हम्म. नाही ना दिली.
नाही, भगवंत कळून देतोय का? हा, किती गुंतलाय माणूस कर्मामध्ये. कारण बाप भाग्य कैचे, नाथ महाराज हरिपाठामध्ये सांगतात, अरे बाप भाग्य कैचे नसरेची कर्म, बाप भाग्य कैचे नसरेची कर्म आणि नकळीची वर मारे मुडा. वर्म कळते का जेव्हा? आणि वर्म भेटले, सद्गुरू वर्म देत असतो बरं का. हा, वर्म ते एक आहे, दृढ धरावा भाव. म्हणून ते सांगतात की बाप भाग्य कैचे नसरेची कर्म, कारण हे काय आहे? कर्माच्या गुणी गुंतले. कशाच्या गुणामध्ये गुंतला या? कर्माच्या, बरं का. कर्माच्या इतकं गुंतला की कशासाठी दिला हीच विसरून गेलो आम्ही. मग पंचमहाभूतांचा देह आहे, देह आपला नाही, पण आपला म्हणलं तर एक टाइम व्यवहाराच्या दृष्टीने चालत, पण आपला देह म्हणता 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 देह मीच म्हणू लागलो. कोण म्हणू लागलो मी?
मी देह.
मी देह म्हणायला लागलो. मग आता किती घसरलो आपण? तुम्ही सांगा, गाडी पंक्चर झाली तरी एक अवघडच आहे की ढकलावं लागतेच ना. पण कमीत कमी पंक्चर झाली पंक्चर काढता येईल, पण तिची टूपच खराब झाली, वालशी सगळंच गेलं फार, ते म्हणतो टूप टाकलेली बरी. तसं मी देह माझा देह म्हणलं तरी गडीभर पंक्चर झालीच आहे, पण काढावंच लागेल. पण आता देह माझा म्हणता म्हणता मी देह म्हणायला लागलो, आता आता किती घोटाळा आहे.
आता किती मोठा घोटाळा आहे. आता वालशेट गेल्यावर असं काढता येतं काय तेव्हा ठिकाण लावून त्याला गरम करावं लागतो त्याला का नाही, त्याला सिस्टीम आहे ना. तसं आता ही गरम सत्संगात करून आपल्याला चांगले वातावरण देऊन ते आता काढायचे, एवढं लिखी सहज काढणं सोपं नाही एवढं हे. आणि म्हणून ते सांगतात की कर्माच्या गुणी गुंतले बहुत असे चाकी सुखी ते जन्ममूर्तीच्या. आणि महाराज हे अडकला कुठं? जन्ममूर्तीच्या फेरामध्ये. काळा नळाच्या तोंडी कातली लोणियाची उंडी माशी पंख पाकडे तो सरे. हे दादा सांगायचे, तसं माऊली सांगतात, हे काळ नळाच्या तोंडी घातली लोण्याची उंडी, हे माशी पंख पाकडे, माशीला पंख पाकडायला नाही, माशीला पंख पाकडायला किती वेळ लागतो? तव ये सरे काही क्षणात मला देह ठेवावा लागतो आपल्याला. मग आपला म्हणल्यावरती आपली सत्ता आहे का याच्यावर?
तिथं ठेवून ये.
नाही, आपला म्हणल्यावर आपली सत्ता आहे का? नाही, आपली ह्याच्यावरती सत्ता नाही. मग ह्याच्यावर सत्ता कोणाची आहे? हा, देहे काळाचे धन येते मनुष्याचे, ह्याच्यावर सत्ता काळाची. हा, हे म्हणून घडी घडी काळ कोण वाट पाहतोय? काळ वाट पाहतोय. आणि काळाच्या तडाख्यात सोडणार सद्गुरू बरं का, आपण भाग्यवान आहोत. आपण त्यांचे झालोय. पण सतत सतत बुद्धी स्मरण ठेवायचे आपल्याला, सतत सतत आपण करतोय ते. आपलं नाव आपण विसरतो का? किती स्मरण आहे आपलं? असं झालं का आपलं नाव गडबडीत आपण विसरून गेलो? होईल का असं? नाही म्हणजे आमचं शिक्षण नाही म्हणून आम्ही विसरून गेलो, आम्ही शाळेचं तोंडच पाहिलं नाही असं म्हणून का? हा, जरी शिकल्यानंतर तरी आपलं नाव आपण विसरत नाही महाराज. तसं आपण सद्गुरू दिलेल्या बोधाला न विसरणं आहे, त्या बोधाचा निश्चय करणं, मी नेमका कोण आहे ह्याचा फैसला करणं आहे. पण हा निरूपाय मस्तपैकी आपला आनंद लुटायचा. पुंडलिकावर झाले विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका.